श्री स्वामी चरित्र सारांमृत अध्याय अकरावा. श्री गणेशाय नमः. मागले अध्याय वर्णिले, बाळाप्पा मुरगोडी आले, पुण्यस्थानी राहिले तीन रात्री आनंदे. तेथे कळला वृत्तांत अक्कलकोटी साक्षात, यतिरूपे श्री दत्त वास्तव्य सांप्रत करिताती. तेथे आपुला मनोदय सिद्धीस जाईल निसंशय, भेटेल सर्वही संदेह श्री सद्गुरु कृपेने. परी मुरगोडीचे विप्र बाळाप्पासी सांगत, गाणगापूर विख्यात महाक्षेत्र भीमातीरी. तेथे आपण जाऊनी बैसावे हो अनुष्ठानी, श्री गुरु स्वप्नी येऊनी सांगती तैसे करावे. मानला तयासी विचार, निघाले तेथुनी सत्वर, जवळी केले गाणगापूर परमपावन स्थान ते. कामना धरुणी चित्ती सेवेकरी सेवा करीती, जेथे वाहे भीमरती स्नान करीती भक्तजन. पुत्र कामना धरुणी चित्ती आराधिती नृसिंह सरस्वती, दरिद्री धन इच्छिती रोगी जन आरोग्य. कोणी घालिती प्रदक्षिणा, कोणी ब्राह्मण भोजना, कोणी करती गंगा स्नाना, नमस्कार घालिती कोणी. तेथील सर्व सेवेकरी नित्य निमये दोन प्रहरी, मागोनिया माधुकरी निर्वाह करीती आपुला. बाळाप्पा तेथे पातले, स्थान पाहुनी आनंदले, नृसिंह सरस्वती पाऊले प्रेमभावे वंदिली. प्रातकाळी उठोनी संगमावरी स्नान करोनी, जप ध्यान आटपोनी मागुती येत गावात. सेवेकऱ्यांबरोबरी मागोनिया माधुकरी, भोजनोत्तर संगमावरी परतोनी येती ते. माध्यान्ह स्नान करोनी पुन्हा बैसती जपस्थानी, असता जाता वासरमणी संध्या स्नान करावे. करोनिया संध्यावंदन जप आणि नामस्मरण, रात्र पडता परतोन ग्रामा माझी येती ते. बाळाप्पा ते गृहस्थाश्रमी संतती संपत्ती सर्व सदनी, परान्न ठावी नसे स्वप्नी सांप्रत भिक्षा मागती. सद्गुरु गुरु प्राप्ती करिता सोडूनी गृह सूत कांता, शीतोष्णाची पर्वा न करिता आनंदवृत्ती राहती. पंचपक्वान्ने सेविती घरी, येथे मागती माधुकरी, कोणती कोरड्या भाकरी उदरपूर्ती न होय. ती शीतोष्णाचा होय त्रास, अर्धपोटी उपवास, परितयांचे मानस कदा उदास नसेची. अय्याराम सेवेकरी राहत होते गाणगापुरी, त्यांनी देखोनी ऐसी परी बाळाप्पासी बोलती. तुम्ही भिक्षा घेवोनी नित्य यावे आमुचे सदनी, जे जे पडेल तुम्हास कमी ते ते आम्ही पुरवूजी. बाळाप्पासी मानवले, दोन दिवस तैसे केले, पोट भरोनी जेविले परी संकोच मानसी. जाणे सोडिले त्याचे घरी, मागोनिया माधुकरी, जाओनिया संगमावरी झोळी उदकी बुडवावी. आणोनिया बाहेरी बैसोनी तेथे शिळेवरी, मग खाव्या भाकरी ऐसा नेम चालविला.
ऐसे लोटले काही दिवस, सर्व शरीर झाले कृश. निशिदिनी चिंता चित्तास सद्गुरु प्राप्तीची लागली. घरदार सोडिले, वनिता पुत्रा त्यागिले, अतितर कष्ट सोशिले सद्गुरु कृपा नोहेची. हीन आपुले प्राक्तन, भोग भोगवी दारुण, पहावे सद्गुरु चरण ऐसे पुण्य नसेची. ऐसे विचार दिनी निशिदिनी येती बाळाप्पाचे मनी. तथापि कष्ट सोसोनी नित्यनेम चालविला. एक मास होता निश्चिती, स्वप्नी तीन यती मूर्ती येवोनिया दर्शन देती बाळाप्पा चित्ती सुखावे. पंधरा दिवस गेल्यावरी निद्रिस्त असता एके रात्री एक ब्राह्मण स्वप्नाभितरी येवोनिया आज्ञापी. अक्कलकोटी श्री दत्त स्वामी रूपे नांदत, तेथे जाऊनी त्वरित कार्य इच्छित साधावे. पाहुनिया ऐसे स्वप्न मनी पावले समाधान, म्हणती केले कष्ट दारुण त्याचे फळ मिळेल की. अक्कलकोटी त्वरित जावयाचा विचार करीत, तव तयांसी एक पत्र शय्येखाली सापडले. त्यात लिहिली एक ओळी, करू नये उतावळी. ऐसे पाहुनी त्यावेळी विचार केला मानसी. आपण केले अनुष्ठान परी ते न जाहले पूर्ण, आणखीही काही दिन क्रम आपुला चालवावा. मग कोणे एके दिवशी बाळाप्पा आले संगमासी, वृक्षातळी ठेवूनी वस्त्रासी गेले स्नान करावया. परतले स्नान करोणी सत्वर आले त्या स्थानी, वस्त्र उचलिता खालोनी वृश्चिक एक निघाला. तयासी त्यांनी न मारिले, नित्यकर्म आटोपिले. ग्रामामाजी परत आले, गेले भिक्षे कारणे. त्या दिवशी ग्रामाभितरी पक्वान्न मिळाले घरोघरी. बाळाप्पा तोषले अंतरी उत्तम दिन मानिला. अक्कलकोटी जावयासी निघाले मग त्याच दिवशी, उत्तम शकून तयांसी मार्गावरी जाहले. चरण चाली चालोणी अक्कलकोटी दुसरे दिनी बाळाप्पा पोचले येवोनी नगरी रम्य देखिली. जेथे नृसिंह सरस्वती यती रूपे वास करती, तेथे सर्व सौख्ये नांदती आनंद भरला सर्वत्र. तया नगरींच्या नारी कामधंदा करिता घरी, गीत गाऊनी परोपरी स्वामी महिमा वर्णिती. दूरदेशींचे ब्राह्मण वैश्यादिक इतर वर्ण, स्वामी महिमा ऐकोन दर्शना ते धावती. तयाची जाहली गर्दी यात्रा उतरे घरोघरी, नामघोष ते नगरी रात्रंदिन गजबजे. राजे आणि पंडित शास्त्री वेदांती येत, तैसे भिक्षुक गृहस्थ स्वामी दर्शना कारणे. कान फाटे नाथपंथी संन्यासी फकीर जती, रामदासी अघोरपंथी दर्शना येती स्वामींच्या. कोणी करीती कीर्तन गायन आणि वादन कोणी भजनी नाचोन स्वामी महिमा वर्णिती. तया क्षेत्रींचे महिमान केवी वर्णू मी अज्ञान. प्रत्यक्ष जे वैकुंठ भुवन स्वामी कृपेने जाहले. पुण्य पावून देखोन नगरी बाळाप्पा तोषले अंतरी. पूर्व पुण्य तयांचे पदरी जन्म सार्थक जाहले. बाळाप्पा होऊनी सेवेकरी स्वहस्ते करील श्री चाकरी. ती मधुर कथा चतुरी पुढिले अध्यायी परिसावी. जयाचा महिमा अगाध जो केवळ सच्चिदानंद. विष्णू शंकरी अभेद मित्रत्व ठेवो जन्मवरी. इति श्री स्वामी चरित्रामृत नाना प्राकृत कम कथा संमत श्रोते सदा परिसोत एकोदशोध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभं भवतु.